नमस्कार. आता इथे ऑफिसमध्ये अर्णव आलेला असतो आणि अर्णवला सारखी ईश्वरीची आठवण येत असते. तो म्हणतो, मिस इंदोरला मी किती मिस करतोय ना, खरंच मला तिची आठवण एवढी काय येते. ती आली असती ऑफिसला बरं झालं असतं, तिने परत ऑफिस जॉईन केलं असतं, मला खूप बरं वाटलं असतं, हसत हसत मी तिला स्वीकारलं असतं, पण ती नाही आली, ती मला सोडून गेली कायमचं, असं म्हणत तो स्वतःलाच वाईट वाटून घेत असतो आणि त्याला खूप वाईट वाटत असतं, त्याच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तर आता इकडे ईश्वरी नमूला म्हणते, अगं नमूताई मला लवकर चहा दे, बाकी काही नको, मला खूप उशीर झाला आहे, मला बस पकडायची आहे. तिकडे तो भडकूचंद आहे ना, तो भडकला ना एकदा की वाट लागेल, मला वेळेच्या आधी पोचू दे, नाहीतर मला हजार प्रश्न विचारेल. तेव्हा नमू तिला चहा घेऊन येते आणि म्हणते, ईश्वरी तू विसरतेस का, अगं तू जॉब सोडला आहेस, तुला ऑफिसला नाही जायचं आहे आजपासून. तेव्हा ईश्वरी लगेच भानावर येते आणि म्हणते, हो ना नमूताई, मी विसरूनच गेले, मला वाटलं की मला ऑफिसला जायचं आहे, पण मी जॉब सोडला हे माझ्या लक्षातच नाही. तर आता इकडे राकेश हा त्याचं काम फस्ते करून घरी आलेला असतो. येताना त्याच्या कपड्यांना सगळी धूळ लागलेली असते आणि ईश्वरी त्याला बघते आणि म्हणते, राकेशजी राकेशजी. राकेश आता तिच्याकडे लक्ष नाही देता धावत त्याच्या रूममध्ये जातो. तेव्हा ईश्वरी म्हणते, नक्की हे राकेशजी होते ना, असे काय, मी त्यांना किती हाका मारल्या तरी पण ते थांबले नाहीत, पण त्यांच्या कपड्यांना एवढी धूळ का लागली होती, एवढे त्यांचे कपडे का माखले होते, याचा विचार ईश्वरी करत असते. त्यानंतर ईश्वरी थोड्या वेळाने परत अर्णवचा विचार करते आणि म्हणते, अरे बापरे, एका महत्त्वाच्या फाईलबद्दल सरांना सांगायचंच राहिलं, असं म्हणून ईश्वरी ही आता परत एकदा अर्णवला भेटण्यासाठी ते महत्त्वाची फाईलबद्दल सांगण्यासाठी ऑफिसला यायला निघालेली असते. ती नमूला सांगते की मी अर्णव सरांना फक्त त्या फाईलबद्दल सांगून येते, त्यांना ते सगळं दाखवायचं सुद्धा आहे. तेव्हा नमू म्हणते ठीक आहे. आणि आता ईश्वरी ऑफिसमध्ये येते. आता ईश्वरी परत आलेली बघून अर्णवला इतका आनंद होतो की तो धावत येऊन ईश्वरीला मिठी मारतो. आता सगळ्यांसमोर अर्णवने ईश्वरीला मिठी मारलेली बघून सगळा स्टाफ त्या दोघांकडे बघत राहतो. लावण्यासुद्धा तिथे असते आणि लावण्याचा जळफळाट होतो. लावण्या बोलते, ए आर. तेव्हा लगेच अर्णव भानावर येतो आणि म्हणतो, काय झालं? तेव्हा लावण्या म्हणते, काय चाललंय, हे ऑफिस आहे. तेव्हा आता लावण्या ईश्वरीला म्हणते, तू इथे परत कशाला आलीस? अगं काल रिझाईन दिलंस ना आणि तुला राहवलं नाही का, लगेच आलीस ते? मला वाटलं तुझ्या इंदोरला निघून गेली असशील तू, आणि इथे कशाला आलीस आता, तुझा काय संबंध आहे या ऑफिसमध्ये, तू आता एक पाऊल सुद्धा ठेवायचं नाही. आता लावण्या ईश्वरीला असं म्हणताच अर्णवला राग येतो. अर्णव लावण्याच्या थोबाडीत वाजवतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली मिस इंदोरला असं म्हणण्याची? अगं ती कधीही ऑफिसमध्ये येऊ शकते, रिझाईन केलं म्हणून काय झालं, ते रिझाईन मी फाडू शकतो आणि तिला परत या ऑफिसमध्ये कामावर घेऊ शकतो, कळलं ना? आणि तू बोलणारी कोण आहेस, तू तिला एकही शब्द बोलायचा नाहीस, मला अजिबात आवडणार नाही. ये मिस इंदोर, केबिनमध्ये बसून बोलूया. आणि अर्णव पुढे आणि ईश्वरी त्याच्या मागे जात असते आणि लावण्या बघत असते. लावण्याचा इतका जळफळाट होत असतो, तिला इतका राग आलेला असतो ईश्वरीचा. ती म्हणते, काय गरज आहे या मूर्ख मुलीला इथे परत येण्याची? आणि आता अर्णव ईश्वरीला विचारतो, काय झालं, तू परत का आलीस? तेव्हा ईश्वरी म्हणते, सर तुम्हाला एका महत्त्वाच्या फाईलबद्दल, त्या कोटेशनबद्दल सांगायचं राहिलं. आणि ती ईश अर्णवला सगळं सांगत असते आणि अर्णवचं त्याकडे लक्षच नसतो. अर्णव फक्त आणि फक्त ईश्वरीकडे बघत असतो आणि लावण्या बाहेरून ते बघत असते. तिचा इतका जळफळाट होत असतो की तिला काय करू आणि काही नाही असं होत असतं. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.